हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. त्या नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आमची गौरी गणपतीची शॉपिंग सुरू झालेली आहे. म्हणजे आता फक्त तीन ते चार दिवस राहिलेले आहेत आणि त्यानंतर मग आमची रानातली पण थोडीशी कामं आहेत आणि घराची पण साफसफाई भरपूर करायची. मग म्हटलं आत्ता वेळ आहे तोपर्यंत शॉपिंग करून घ्यावी, कारण लास्ट इयर जे होतं ते आमचं असं पप्पा एक्सपायर झाल्यामुळे एकदम सिम्पल होतं आणि सुतकातलं होतं, जे की आम्ही लास्ट मागच्या वर्षी विसर्जन केलं, त्यामुळे यावर्षी आम्हाला नवीन आणायच्या होत्या. आणि इकडं म्हटल्यापेक्षा पुण्याला वगैरे बघूयात, कारण मला जी फुल बॉडी असते ते पाहायची होती, ती जर छान भेटली तर ती घ्यायची होती, नाहीतर मग आपल्या सिम्पल आहेत मग त्याच घ्यायच्या होत्या. पण म्हटलं की आधी पाहूयात, त्यासोबत मला decorationचंही भरपूर सामान घ्यायचं होतं. मग आमच्या इकडं तर एवढं भेटत नाही, म्हणजे दहिवडीला भेटतं पण जसं पाहिजे तसं भेटत नाही. मग काय ठरलं पुण्याला जायचं असं ठरलं, जेणेकरून तिकडं सगळ्या गोष्टी मिळतील. आणि यांना पण टाईम होता आणि मु मुगाच्या शेंगा पण वाळवायचे चालू होते, त्यामुळे ते दोन दिवसमध्ये होते. मग आमचा प्रवास चालू झाला. कुठेही जायचं म्हटलं तर पहिला श्रेयांशचा पाळणा असतो. आता त्याला पाळण्याची एवढी सवय नाही आहे, पण रडायला लागल्यावर मग काय करायचं त्याला पाळण्याची आठवण आल्यावर, त्यामुळे मी पाळणा नेहमी सोबत ठेवते. आज रात्री मम्मीकडे जाणार आहे आणि उद्या तिथून पुण्याला जाणार आहे, कारण आम्हाला निघायलाच खूप लेट झाला होता, म्हणजे एक दोन तीन वाजले असतील. तर मग तसं प्लॅनिंग आमचं ठरलं. आणि
कधीच आम्ही रिकामं जात नाही आणि पाळण्याशिवाय तर आमचं काम होत नाही. आता मी पाळण्याची सवय ना श्रीची बंद करणार आहे. आज <laughs> कुठं जायचं म्हणलं तरी पाळणा लागतोच लागतो.
पाण्याशिवाय तर आमचं काम होत नाही.
दुधाची फक्त पुढं ठेवूयात काय, आडवा ठेवा ना हो. अडकतं का?
त्याचं ते पांघरायचं तेवढं इथं बाहेरच आहे बघ. ते गड घालून परत आणून आण.
श्री
त्याचं पांघरायचं घेतलंय का?
हो घेतलंय.
आणि एक राऊंड इथं
ए श्री
आणा त्याला बाहेर. पंखा बंद करून येत आहे.
बाहेर म्हणलं की कसं हसतंय. चाललं तुला सोडून, बाय.
बाय.
बघ तू टाकतो काय कमी जास्त आहे बघायला येईल मग. इकडंच तिकडंच करून काय. आपल्या आजीला बाय बाय करतो का नाही?
मोबाईलच पडलंय, मोबाईल दे.
आजीला बाय बाय कर.
बाय.
ए ए माकुल
जा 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 तिकडं जा, आजीकडे जा. घे आजीला घे म्हणून, घे म्हणून चल.
नाही जातो बबुड्या मन्या सुर्वे.
त्याचं नीट नाव आहे ना श्री? चाललेले आहेत पार्सल ठेवायला. काही काही कस्टमर्स जे असतात ते म्हणजे आपल्या इथलेच असतात, मग त्यांचं होऊन जातं. मग त्यांचे पेमेंट पण आपण थोडंसं कमी घेतो, जेणेकरून म्हणजे आपले पोस्ट किंवा कुरिअर डिलिव्हरी चार्जेस वाचतात, त्याच्यामुळे पेमेंट पण कमी घेते. तर आता हे ते ठेवायला चाललेले आहेत.
आणि अशा प्रकारे आमचा छानसा प्रवास चालू झाला. गौरी गणपतीच्या आतमध्ये आईंना गोल्ड घ्यायचं होतं, त्यासोबत ही शॉपिंग करायची होती. एवढे दोन दिवसांचं दोन हे नियोजन होतं, म्हणजे दोन दिवस, एक दिवस पुणे, एक दिवस बारामती असं आमचं ठरलं आणि आज मम्मीकडे राहायचं. मग त्यानुसार आमचा प्रवास चालू झाला.
घेत नाही खायला मी?
घेतो घेतो.
हा नाही घेत का?
तर आमचा हा कोळकी का नाही हा स्टॉप आहे खाण्यापिण्याचा. इथे खाल्ल्याशिवाय आम्ही पुढे जातच नाही ना, घरी जातो ना तिकडे जातो. उद्या जायचं आहे आम्हाला बारामतीला आईंसाठी गोल्ड घेण्यासाठी. परवा जायचं आहे गौरी गणपतीची शॉपिंग करायला.
दिलं नाही करायचं.
आम्ही आता व्हेज खात आहोत, म्हणजे व्हेज चायनीज.
तुझ्या एखाद्या पाहुण्याला आलं तुला सासरवाडी हॉटेलवालीच करूया म्हणजे आमचा डाव बसेल.
<laughs>
हे
श्री चल चल ना.
जा
श्री माझ्याकडे अजिबात येत नाही, कारण ह्यांनी त्याला फिरायची चांगली सवय लावली आहे.
जा मम्माकडे जाय, मम्माच बॉय.
श्री चल बाबू चल, पप्पाला ड्रायव्हिंग करायची. <laughs> चल नाही चल.
जा.
हो बाज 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 बर नाही.
जरा घे.
आता पुढचा प्रवास चालू झाला. श्रीला माझ्याकडे माझ्याजवळ अजिबात येऊ वाटत नाही अजून पण. पप्पाकडे
आयचं ते आणलं कुठं टाकलं?
लोणंद क्रॉस केलेला आहे. आम्ही आमच्या काकांना पण बघायला चाललोय. काका थोडेसे आजारी आहेत, म्हणजे भरपूर आहेत. माझ्या मावशीचे मिस्टर, तर त्यांना खायला घेण्यासाठी थांबलेत. आणि श्रेयांशला वाटतंय पप्पा उतरणार आहेत. आणि श्री पाय झाडायला चालू झालाय.
चल चल.
लोणंदच्या बाहेरच निघाल्यानंतर एक शॉप होतं, छान होतं, म्हणजे जिथं सगळं भेटत होतं तिथं थांबलो खायला घेण्यासाठी. कारण मी सांगितलंच आम्ही काकांना भेटायला चाललो होतो. म्हटलं आज आहोत तर ते काम करून घेऊयात आणि म्हणजे सगळे कामं होतील. मग काय घेतलं आणि खूप हे चाललं आहे की कसं बसवावं, काय करावं, श्रेयांश किती साथ देतोय, कारण श्रेयांशवर काही भरोसा नाही. ज्या काही गोष्टी करायच्यात त्या सगळ्या अशा वरच ठेवायच्यात, खाली काहीही ठेवायचं नाही, कारण श्रेयांश अजिबात काही ठेवत नाही. आणि आता आईंना पण गोल्डचं काय काय घेतोय ते उद्या गेल्यानंतर बघूयात. तर तो येणारा ब्लॉग तो उद्याचा असेलच की आम्ही बारामतीला चाल चाललो आहे आणि गोल्डची शॉपिंग करणार आहे. त्यानंतर गौरी गणपतीची छान अशी शॉपिंग करणार आहे.
हाव. कोण आले ते?
तबला वाजवते.
असो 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 वाजवा असं हातात.
फायनली आम्ही पोचलेलो आहे. तू किती येड्यागत केलं र. चलो.
इकडे यायचंही काही खास रिझन नव्हतं, फक्त इथून पुणे जवळ पडतं आणि बारामतीही जवळ पडते, त्याच्यामुळं मग म्हटलं की ठीक आहे इथं राहूयात. आणि मग आता मला यायला पूर्ण संध्याकाळ झाली. मग उद्याचे जे आहेत कामं ते एकदम लवकर होतील, पुण्याचंही काम लवकर होईल, त्याचसोबत बारामतीचं काही काम लवकर होईल. हा ब्लॉग आजचा काही मम्मीकडचा स्पेशल नाही आहे. आणि सो चला आता आम्ही आमची पुढची कामं करतो. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. दोन दिवसाचे ब्लॉग अजिबात विसरू नका पाहायला.